नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरातून एक सदस्य हा निरोप घेणार आहे. या आठवड्यात नॉमिनेटेड सदस्य होते अरबाज, वर्षाताई, जान्हवी, सूरज आणि निकी. यांतीलच एक सदस्य आज बिग बॉस मराठीच्या घरातून निरोप घेणार आहे. परंतु आजच्या एपिसोडची शूटिंग ही कालच झालेली आहे आणि सध्या सोशल मीडियावर एकच बातमी आहे जी वाऱ्यासारखी पसरत आहे, ती म्हणजे अरबाज पटेल याने बिग बॉस मराठीच्या घराचा कालच निरोप घेतला आहे. अरबाजला प्रेक्षकांनी सगळ्यात कमी वोट्स दिले होते. आता प्रेक्षकांनी केलेल्या वोटिंगनुसारच अरबाज पटेलचे eviction झाले आहे. आता अरबाजच्या eviction नंतर निकीचा गेम कसा असणार हे पाहणे फारच इंटरेस्टिंग असणार आहे. अरबाजच्या eviction विषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता घरात राहिलेले सदस्य आहेत 8. आता जर मेकर्सला खरंच हा सीझन 70 दिवसात संपवायचा असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये डबल eviction केले जाईल, म्हणजे सदस्य राहतील 6 आणि अंतिम आठवड्यात एका सदस्याचे मिड eviction होईल. मग उर्वरित 5 सदस्य हे सीझनचे टॉप 5 असतील.